चल प्रज्वलला काढतोय, चल चल.
अबे बर का गाडीवर सहा जण बसतील.
ते
हा मग माझी आहे ना. हा हॅलो, खाली आहे,
यांचं काय खरं आहे काय कळत नाही, पण जायचंय आहे एका ठिकाणी मीटिंग आहे आमच्या पोरांची पोरांची मीटिंग पार्टी थर्टी ची पार्टी जोरात करायची आहे म्हणून यांची मीटिंग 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 करिये
खाली आहे, खाली आहे. कालच आपल्या भाऊचा बर्थडे झालाय, पण भाऊने अजून एकदा पण पार्टीचा ना विषय नाही काढलेला आहे.
करिये मीटिंग मीटिंग खेलिये मीटिंग मीटिंग बस.
बर्थडे होता काल, तुम्ही थोडा विश वगैरे केलं नाही कमेंट सेक्शन मध्ये, तुमचं प्रेम दाखवलं नाही तुम्ही.
काल होता काल, जाऊ द्या जाऊ द्या. स्टोऱ्या मेन्शन केलं भरपूर जणांनी, आता काय स्टोऱ्या तो अरे भेंडी thank you करून करून थकलो.
काय नाही स्टोऱ्या काय त्या
अरे यांनी आपल्या काढल्या आहेत गाड्या, यांना एवढा माज आहे का काय बोलायचं. चाललेले चालत चालत चला चालत बोलू तर नको बोलतात बोलते गाड्यांनी जाऊ.
चालले गाडीवर बस.
गाड्या यांच्या मांडी खाली लागते गाड्या बस. चला
कशी आपली थार फोर बाय
चला.
असा घे ना.
हे ऋषा भाई आता आलेला आहे आपल्यावर आणि चाललेत मला आता स्टेशनला सोडायला. मी चाललो आहे दीदीकडे सांताक्रूजला, जरा दीदीकडे काम आहे काहीतरी कलरचं आणि मला मला ये पेंटिंग कर जरा माझ्या घरची.
चाललंय भाई, सोडून येतो आता याला.
आता घराची वाट लावून नक्की ते येणार मी हम्म
हा नक्की जरा भाई. पण भाई टॉपचा पेंटर आहे, गणपतीत पण लय भारी पेंटिंग वेंटिंग केली भाई.
टॉप विषय का आपला साधा कामच नाही.
हा
ऋषा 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 इकडे सॉरी यो श्रेया आहे. हा काय पप्पू दिली कोणला पप्पू येतो त्याचा त्याला माहित.
काय काय नाही, आम्ही तुम्हाला वाटायचं आम्ही नवीन नवीन कपडे घालून कुठे चाललो, पण आम्ही कुठं
सहाने वाले मेरे बहुत
कुठे
नाही चाललोय,
है.
नाही हे आमचं डेली रुटीन आहे बाबा, डेलीचे कपडे आहेत भाई, कोण बोललेलं नाही नवीन कपडे घालून चाललोय.
डेली रुटीन झालं आता. हा
आता मला जायचं होतं बाईकनी, पण माझ्याकडे आहे बाईक अवेलेबल नाही, म्हणून आता चाललोय ट्रेननी. ट्रेननी बघू आता आपल्याला अकरा पन्नासची ट्रेन आहे, वसईला जाणार आहे.
ट्रेन आहे. हा गाईच ट्रेननी जात जा, काय टेन्शन नसतो, काय झिकझिक नसते, मस्त बसून जायचं झोपून जायचं.
वसईवर मग हा नाही नाही पोरी नाही बघायची.
पोरी बघत जायच्या.
अरे पोरी बसलं मग ट्रेन मिस होऊन जाते, मग लागतात समजून जा आता ढगात लागतात मग आपले.
गाईच पोरींच्या माग नका लागू, आयुष्यात खूप पुढं जा.
हा यो यो ज्ञान खूप देतो आम्हाला का, माझ्यापेक्षा लहान माझ्यापेक्षा लहान ज्ञान बघा.
बघा गाईच, मी मी बघा आम्हाला सगळे आमच्या प्रसन्न यांनी शिकवलंय,
मूर्ती लहान पण कीर्ती महान.
बस या आता माझं नाव पुढे घे, हे आता माझं नाव
प्रसन्न यांनी शिकवलंय आम्हाला कसं जगायचं या आयुष्यात, उभ्या आयुष्यात.
आता हा जवाडा का बरं
राहतात तर माझ्या माझ्याबरोबर दहा मिनिटं पण नाही. आणि आता बघा बस बस त्यांनी घुसवली आणि गाडी येण्यासारखी, त्यामुळे लागले ट्रॅफिक.
ट्रॅफिक बघू शकता गाईस, ट्रॅफिक गाड्या कुठून पण काढतात गाईज, एवढी छोटा रोड आहे एकतर पहिलेच, आजूबाजूला पार्किंग पण करून ठेवतात.
हम्म हा रे हे आपला आहे अंजूरफाटा कामतघर अंजूरफाटा रोड चाललेला आहे.
सोडलंय भाईनी मला स्टेशनला.
बाई नीट जा,
बाय के लिए कुछ नहीं.
Thank you.
नीट जा, नीट जा, नीट ये रे, संध्याकाळी लवकर ये.
नीट जा भाई, काय झालं तर आम्हाला कॉल कर.
नाही करणार मी कॉल, तुम्ही उचलला पाहिजे ना.
आई हे बघा, असे असतात मतलबी.
तुम्ही चाललेत कुठे ते चालले.
मतलब गाई बघू शकता.
मतलबी कोण रे? मतलबी कोण? मतलबी कोण? मतलबी बोल आता. हा चालेल, चल.
हा बघा,
हे काय संबंध भाई, मी प्रशांताचा खास आहे बोल.
यो यो तर झेंडू आहे साला.
बायला आता हळदीला जेवायला घेऊन जातोय अशा ड्रेसिंग मध्ये.
कोणची हळदी? हळदी हे कुठला टाइम हळदीचा? ठीक आहे, चला भेटू, नाही तर माझी ट्रेन जाईल.
चला बाई, अच्छा नीट जा भाऊ.
हां, भेटू संध्याकाळी. आपल्या प्लॅनिंग आहे, लक्षात ठेवा.
आपला एकुलता एक आहेस तू.
प्लॅनिंग प्री प्लॅनिंग
चल चल.
पैसे तुझ्याकडेच.
करू.
हम्म, चला आता आपण आपण का येतो ना, मी फोन करतो. आपण काढू तिकीट ऑनलाईन. हे तिकीट काढलेलं आहे सांताक्रूजचं, बघू शकतो आता. आज चाललं आपली ट्रेन येईल काय? अकरा पन्नासची ट्रेन आहे. वसईवरून मग आपल्याला ट्रेन चेंज करून मग तिकडे जावं लागेल. ते आपलं भिवंडी स्टेशन लवकरच मोठा होईल, बघू शकता तुम्ही. काम तर लय जोरातच चालू आहे, काय खरं नाही. मालगाडी चाललेली बघू शकता. ट्रॅक ट्रॅक टाकून झालेलं आहे एकदम ओकेमध्ये. या साईडला पण एकदम शिव्या चढून आपल्याला प्लॅटफॉर्म क्रमांक चार वर जायचं आहे. इथून मी जाऊ शकतो पण नाही. स्टेशनला आलोय, बघू शकतो. दुनियाभरची गर्दी आहे आज, काय माहित संडे बोलत भेंडी गर्दीच भरपूर असते इकडे जायला. कुठल्याही प्लॅटफॉर्मवर जावा गर्दी. एक तर लिमिटेड ट्रेन आहे, त्यामुळे तर जमतच नाही या ट्रेननी प्रवास. मोस्टली मी बाईकनीच प्रवास करतो, पण आज ट्रेननी जायचं आहे. विचार केला ट्रेनने जाईल, पण ट्रेन आहे आता लेट, बरोबर पंचवीस वीस पंचवीस मिनटं लेट आहे ट्रेन आता. चला आता ट्रेन तर ट्रेननी जायचं विचार, ट्रेन पण लेट आहे, डोकं खराब झालं आता. कधी येते ट्रेन त्याची वाट बघतो. ट्रेनला आहे अजून टाईम. ब्लॉक करताना भरपूर गर्दी आहे, बघू शकता तुम्ही. फायनली आली, बघू शकता. एवढ्या वेळानंतर डोकं खराब करून आलेली आहे. एवढी गर्दी आहे तर जागा भेटते आणि ते पण मुश्किल नाही. चला जाऊ ट्रेनला, बघू जागा भेटते का. धक्काबुक्की तर जावं लागतंय, एवढी गर्दी आहे सगळे बघू शकता. चला वसईच्या दिशेने आता निघू आपण. प्रतीक्षेनंतर खूप प्रतीक्षेनंतर आता वसईवरून अंधेरीला चाललोय. अंधेरून आता बघू कसं काय ते.
पडले धूप पे धूप, बहुत धूप हो रहा. बघू आता पुढे कसा काय होतो आपला प्रवास. चक्क मला अडीच दोन तास लागले इथे यायला. इथून आता जाईल अंधेरीला, अंधेरीवरून बघू कसं काय ते पुढे आपण बघू ब्लॉगमध्ये आपल्या कसं कसं आपण जातो. ते सांताक्रूज स्टेशनला आणि बघू शकते सांताक्रूज स्टेशनच्या बाजूलाच बस स्टॉप आहे. आता येतंय कोणतरी, म्हणजे भाऊजींचा भाऊ येतात मला घ्यायला, जाईल त्यांच्यासोबत. म्हणजे बाजूलाच लागून मोबाईल शॉप पण आहे, टॉप टेन मोबाईल शॉप, घड्याळाची दुकान आहे. बॉस आलेले, बॉस बॉस घ्यायला अजून चाललेलो घरी. मी निघलो आहे घरी जायला. तुम्ही बघू शकता आपण पोचलोय दादरमध्ये, शिवसेना भवन पाशी. गाईज आम्ही चाललोय आता पार्टीला. ऍक्च्युली ट्रेन मध्ये गेलो आणि माझी चार्जिंगच संपली आणि त्यानंतर मी काय शूट करायला झालं नाही. घरी आलो, मग चार्जिंग केली. आणि यो भाई आमचा बघा सुपरमॅन, सुपरमॅन सारखा भडवा गाडी चालवतोय
काय डायरेक्ट पोचायचं आहे आपल्याला, डायरेक्ट ढगात पोचायचं आहे.
ढगात. आता चालली आहे थर्टी ची पार्टी आमची, थर्टी फर्स्टच्या अगोदरच, कारण हा एक गुरुवार एकादशी, या सगळ्या बोकांडी येऊन बसले आमच्या.
हा एक तर हा तेच ना तेच ना
आणि इकडे आता आमच्या इथल्या गेल्यात लाईटी. पहिली तर लाईटीमुळे काय घंटा दिसत नाही आम्हाला, आणि आमच्या उजेड येतो, आम्ही पडतोय काळे.
गाईस पण का हा
आता त्याला आम्ही चाललोय ढाब्यावर.
गाईस पण थंडीचे दिवस पक्के खतरनाक आहेत, बाहेर नका निघू, आरामात निघा, पडू बिडू नका बाईक वरून, पक्का सोलवडाल बेकार.
आता हे तर बोलले ताज गार्डन, ताज गार्डन. हा बस
म्हणून आम्ही फुल जॅकेट विकेट घालून चाललोय, फुल सेफ्टी जा रे.
सेफ्टी, फुल सेफ्टी से जा रहे. आमचा फक्त टी शर्ट वाला मागचा, त्याची वाट लागणार आहे आता, नाही त्याची वाट लागणार. फुल तयारी के साथ जा रहे लढाई करणे.
तयारी केली हा
आता बघू आपण पुढे पुढे जसं जसं जाऊ तसं तुम्हाला दाखवतो कसा काय आमचा भिवंडीचा माहोल आहे थंडीमुळे. आणि सध्या तर इलेक्शनचा पण खूप माहोल आहे आमची इथं.
हा
सध्या तरी आमच्या श्रेयश भाऊच्या गाडीत पेट्रोल नाही, त्याची आम्हाला सोय करायला जायची. तर आम्ही पहिले नारपोली पेट्रोल पंपावर जाऊ, पेट्रोल टाकू, टाकीला पण खायला देऊ, नाही तर ती खाल्ली नाही ती तर चालणार कशी, जसं आपल्याला लागतं तसं तिला पण द्यावं लागेल.
मग तिकडून त्यांना हा हा
तर आम्ही खाऊन निघू आता. चला चालू राहा आमच्या बरोबर आमच्या व्लॉग मध्ये.
निघू मग डायरेक्ट त्यांना भेटत.
पेट्रोल टाकून आमचा भाई चाललाय
आता गाडी थांबणार नाही आई.
एकदम सुसाट. एवढी भूक लागली ना तुम्ही विचारू नका, कारण माझ्या भाई सगळ्यांना थांबायला लागलाय.
दुपारपासून जेवलो नाही गाईच.
बाबा बा आता विचारू ना, पार्टी फुल ताव मारणार आहे भाई आपला, साक्षी सारखा ये नुसतं हे तांगड्या तोडणार आहे. यो भाई पण बोलते मी पण जेवलो नाही भाई, काय खरं नाही पोरांचा. पोरं बोलतात दुपार वाजता जेवलो नाही.
हा नुसता राडा, कोणी ऐकणार नाही, नुसता खावाचा
आता बघू कसं काय बापाचा नुसतं दाबून या घे या पकड या दाब नुसता काम पच्चीस ना.
चला आता बघू, पेट्रोल तर टाकलंय गाडीला, पण जेवायला दिले आता आपण. आता आपलं पेट पूजा करायची तर जाऊ आपण. तुझं काय म्हणणं आहे का आता? काय काय तुला लागेल तेव्हा सांगून ठेव.
माझं म्हणणं काय नाही, मला मला आता फोकस करू दे पहिले बाईक चालवण्यावर, कारण की मा- आता मला मी गांगरलो बिंगरलो डायरेक्ट पडू आपण.
हा, आपला जेवण इकडंच व्हायचा.
हा.
हा, काम पच्चीस मग इकडं. ठीक आहे, चला गाईज, आपण भेटू पुढे. बाय. बाबा धाब्यावर आलोय, आपली अर्धी गँग पोहोचली भाई.
पक्की थंडी आहे, पक्की थंडी.
रस्ता भाई तगडा एकदम नवीन झाला रस्ता बघा, रस्ता एकदम कडक.
काही यांना काय नाही, हे मागं बसतात, माझी फुल पावले बाबा, थंडी वाजते.
हा, ये बाई इथं बसव. ह्यो आपला ताज गार्डन धाबा आहे, ताज ताज ताज. आता आपली पोर.
आतमध्ये आतमध्ये टाकू.
हा चला आतमध्ये. आपली पब्लिक आहे बघ, आपली पब्लिक कुठे आहे? गाडी घ्या आतमध्ये, पार्किंग मध्ये गाडी लावा. आता पब्लिक मचायला लागते आपली पब्लिक. देखो आपली पब्लिक देख रही है, व्यवस्था, बसायची जागा बघतायत पब्लिक कुठे. यो कालिया
काही पक्की थंडी आहे.
सगळ्यात लेट पण थेट.
काही डोळ्यात पाणी निघते माझ्या. फुल फाटली आहे, फुल डोळ्यात पाणी निघतंय माझी.
चड्डी फाटून, चड्डी फाटून थंडी आहे.
खतरनाक थंडी आहे.
आलाय ताज ढाब्यावर मस्त. आ भाई
अबे पहिले स्वतः त्याला तोंडावरती
खावा रे खावा, दाबून खा. स्टार्टर मागवलेला आहे, स्टार्टर नाही सॉरी, काय चना कोळीवाडा पापड. बघा यो, तू खाल्ला नाही तर तुझ्या तांगड्या तोरल्या.
ब्लॉग आहे का?
हा यो काल्या शकता इथं भाई. अरे तुमचा यो बघा आपला स्टार्टर आलेला आहे.
अरे आमचे जेवण का, आमचं जेवण
स्टार्टर
अरे भिकारी काढ ना साईडला.
गरम, आमचं जेवण गरम करण्यासाठी आग लावून आणले भाई त्याच्यामध्ये आम्ही आता.
स्टार्टर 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 नुसता पोरं नुसते बघा, नुसते व्हिडिओ व्हिडिओ काढतायत.
काय व्हिडिओ काढतात काय माहिती नुसते काय माहिती.
हा खायचं तर स्टार्टर आहे. हे बघा, हे लांब आहे, यांना व्हिडिओ काढायला काय जमत नाही, हे लांब आहेत. पण हे भाई नुसते तुटून पडले स्टार्टरवर आपल्या. जो तर बोलतोय मी ही प्लेटच तोंडात टाकल्याची घापकनी.
हाँ साला बैठा है शांति से, ऐसा एक आते फोन पे उधर जाके बात कर कोने में.
बघा तुम्ही स्टार्टर काय. ए भाऊ ते स्नॅप काढून द्यायला स्नॅप. ए अरे स्नॅप काढ नाही, कोणचा आहे?
ए ऋतिक, ए ऋतिक, स्नॅप काढून दे याला.
याचा फोन आहे वाटतं. हे तुझा का? हे याच्या फोन मध्ये यायला स्नॅप काढायला मला लावले आणि
ए भाई थोडा हात उधर, थोडा हात.
बघ रे. ठीक आहे चला आता स्टार्टर एन्जॉय करतो, नंतर पुढचा काय मेनू येईल ते तुम्हाला दाखवतो मी.
ए ऋतिक जरा खाली बस ना.
यो तर भाई नुसता फोनवर लागलाय. ठीक आहे,
खुश खुश आहे भाई, खुश आहे.
भाईंचा का वेगळाच वेगळाच काही चाललंय. गुलू मुलू गुलू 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 गुलू, गपचूप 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 गपचूप.
हे बघ दुसरा आला आपला, दुसरा आला भाई.
अरे भाई आलाय बिर्याणी.
बिर्याणी नाही भाई, रायता है.
अरे तो रायता आहे, इथं बिर्याणी आहे भाई. एक प्लेट नाही लगा ना. ए तू नाही खाशील ना? भाईची जिरली, स्टार्टर मध्ये जिरली. काय पोरांमध्ये बसशील.
जाव खाईल.
विकी शेठ, तुम्ही तुमचं काय मत आहे?
तो नाही तर त्याचा बाप पण खाईल खाईल.
जिरली तुमची पण का?
कमी खा रहा हूँ.
जास्त खा ना.
त्याची त्याची त्याला पाळी आले.
हे हे काय हे काय म्हणजे त्याची पाळी आली की आता मी खायचं नाही अशी पाळी आली. तुमचं काय म्हणणं आहे, बिर्याणी खायची का नाही?
एक कावळा
खायचे खायचे.
हा मग त्याला सांगा, प्रोत्साहित करा त्याला, देवरेंना प्रोत्साहित करा की भाव बिर्याणी खावा तुम्ही. ठीक आहे, चला आता बिर्याणीचा आम्ही लाभ घेऊ. बिर्याणी आलेली आहे, पूर्णपणे गरमागरम आलेली आहे. खाऊ. चोक्या नुसता चोकतोय. थंडा काय थंडा विंडा नाही.
ए एक मिनट एक मिनट एक मिनट. ये ये वो पागल है, ये वो पागल है, चम, चिकन को चम्मच से खाता है.
हमारा ये चोके है, चो, चोके है ना.
हा यो ना बैल आहे यो, कुठे घेऊन जायच्या लायकीचा नाही, कुठे घेऊन जायच्या लायकीचा नाही.
नाही नाही हा. ए कोण आहे? ए नाही नाही,
हा स्टार्टर
चम्मच से खाता है, चम्मच से.
काही तोंड लपवतो, तोंड लपवतो, काही
चमच्याने खातो साल्या.
युएस युएस ची औलाद आहे.
काही तोंड लपवतो.
हा अंग्रेज अंग्रेज गेले पण हे हे अशी गाड्या चुत्या सोडून गेले.
अंग्रेज अंग्रेज की औलाद.
हा
अरे गप्प बसा रे, मला जळली
अं.
ये सही था अमेरिका का दलाल है. ये सही है भाई.
अमेरिका क्या करता था? क्या हो तुम? आज हम कहते तू क्या है बे?
तू क्या आहे बे?
तू काय बे?
अं. आता बिर्याणी लागलेली आहे, तर मस्त बिर्याणीचा लाभ घेऊ. थंड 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 झालं. यांचे आता फोटोशूट चालू आहे. यो फोटोग्राफर यांचं चालू आहे फोटोशूट आणि आम्ही घेतलं आहे पान.
हे साईडला ना.
रस्त्यात उभून आहे यांचा तमाशा चालू आहे.
ए अरे हे बघ मध्ये येतोय रे, पागल आहे का?
हा
ए यार काढ ना.
अरे आहे तर काय चाललंय मध्ये मध्ये?
आणि घेतलाय पान आता खायला.
जरा साईडला.
एक आणि हे बाकीच्यांना घेतलं, आम्ही घेतलाय. पकड.
ये लौड़ा क्यों खड़ा किया?
हे हे चिक दिलं काय आम्ही लक्षात?
हम्म. बोट टाकू ना म्हणजे या पान खायला तोंडात जायला ना, एवढा मोठा पान आहे. हम्म.
आईचा पकडा.
गाव गाव गाव.
अरे वो बोला बोला क्या सुना नहीं तू?
आईचा आईचा मुंडी पकडा. ये ले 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 ले
अरे बोला क्या सुना नहीं तू? लेते
मैं बोला क्या तू?
बोलते लेते क्या?
Professional photographer.
अरे ह्याचे तर होते दोन तीन फोटो.
कोणी काढले?
नाही काढले, नाही काढले हेमंत, नाही काढले रे.
ए काढू दे ना यार, चल ना लवकर लवकर.
हे मस्त बर्थडे में डालेंगे.
ग्रुप में डालता हूँ शाम को.
भाई फोटो मस्त आया भाई, फोटो मस्त आया, फोटो मस्त आया.
हे बघ रे.
अबे नंतर बघ यार,
थोड़ा ते भाई लड़की है
उसको निकालो यार,
हम्म.
शादी के लिए, शादी के लिए
उसको फ्री करो जल्दी.
तू फोटोग्राफर कमी
अबे
बघ ना यार, टाइमपास लावले.
हे आमचा फोटोग्राफर आहे. फोटोग्राफरचं निशाण बघा, एकदम पायाचे खतरनाक निशाण आलेत.
मला चुत्या ब्लॉग बिग नको टाकू, पागल झालाय. काही अनफॉलो करा बेंचत.
<laughs>
कडक.
बघ मस्त.
फॉलो गाईज.
हम्म
हा वाला काला आलाय.
झालं असेल तर निघायचं का तुमचं?
चला चला, यो बाकी आहे.
ए माझा पण काढ ना.
या का या काळ्याचे फोटो काढून काढून काळ्याने आयफोन घेतला फोटो काढण्यासाठी.
ए
गोराचा घंटा होत नाही. शक
एडिट करू ना भाई आपण पिक्सार्ट स्नॅपसीड.
श- वही तुम्हारी ये ए, ये क्या चल रहा है?
तर नमस्कार मित्रांनो, आज आम्ही इकडं ताज हॉटेलमध्ये आलेलो.
काय कसे ताज हॉटेल मध्ये आलेलो.
हे बघू शकता, हे ताज ताज गार्डन मध्ये आलेलो आहे.
फॅमिली फॅमिली तसं नाही,
ताज गार्डन.
तर इकडं तिकडं इकडं आलेलो आम्ही आज.
चेहरा अर्धा येतोय. हा, वरती येतो.
काही फोटो काढतो मी.
तर आता जेवण सगळ्यांचं झालंय, पण यांच्या बोचात एवढा नाद, यांचा नुसता टाइमपास चालू आहे.
बघू शकता तुम्ही फोटोशूट चालू आहे इथं. टाइमपास नुसता
हा बघा, हा हा
समजत नाही. रात्रीचे साडेबारा वाजले.
विकास ना विकास
चला चला, गप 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 गप.
रातराणी आमची, ही आमची रातराणी.
वा मा चोद्या भाई.
हा आमचा फोटोग्राफर.
Photographer main.
हा नाही साईड होत नाही, तो पण नाही. हे बघा, सर्वात मोठा
Guys, welcome to hood. Model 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 बत्तीस वर्षाचे अंकल एस्थेटिक का
सर्वात मोठा.
थांब ना लवड्या, फोटो भारी येतोय ना.
चौदा बने पडे.
आम्ही घरी चाललो, आम्ही घरी चाललो.
हा, तिकडं बिल्डिंग मध्ये बोलतात ना, आम्ही घरी चाललो. अरे सेम सेल्फी कॅमेरा कसा आणायचा
या लवड्याने कधी ब्लॉक काढलाय का? कॅमेरा असा केलाय झाटून.
गाय?
मी असा पकडलेला. हम्म बरोबर येतोय का?
चालू वाटतं व्हिडिओ.
चालू आहे ना गाईज? मला माहिती आहे मी बाहेर भारी दिसतो. हे सगळे झाटू लोक आहेत माझ्यासमोर, यांची अवकात नाही.
अरे तू झाटू दिसतोय.
हा का? अरे चल लवड्यात जाऊ नको. जलने वाले जलते, बाकी सारे गांड मराते.
बरोबर. उधर पे या तू, उधर पे या.
तर हा आपला व्लॉगर भाऊ.
ए इधर से आई लोवली पेंचोत प्रशांत काय
ब्राइटनेस करा अच्छा खासा.
कसं जेवण होता?
दिसतोय.
तोंडात भरलं मला पान भाई.
तोंडात तोंडात गेल.
आता आम्ही निघालो आहे फार्म फार्म बोलतोय हॉटेलवरून. मस्त जेवण ढाब्यावरून ढाब्यावरून हॉटेल का ढाब्यावरून जेवलेलो आहे.
धाब्यावरून
असली गाठ, एवढे गाठाची थंडी पडली ना, सगळ्यांचे लागलेत बरोबर.
पक्की
हा. थंडी कधी अशी पडू नको पडू नको अशी थंडी झाली. गारटले साप गारटलोय बाबा.
गाईज यांना काय नाही, मी गाडी चालवतोय, माझी फाटली इथं.
थंडी थंडी थंडी. I I I I I
बाबो लय गार वाटतंय.
गारगार वाटतंय. गारगार म्हणजे असं गार ना आई ग.
दोन गाड्या येत आहे आमच्या.
आमच्या दोन गाड्या मागून येत होते.
हे बघा, हे दोन गाड्या आहे बघा, रावास हे बघा रावास. हो थंडीची थंडी यो एक गाडी का मागे. आ, आम्ही नाही ऐकणार, आम्ही थंडीत येऊ ये ये बेबी ये. सुसाट, गार गार थंडी लागते नुसती थंडी. आले दादा सगळे. आता सगळे असे जाऊन असे गार पडणार ना, सगळे डायरेक्ट बिस्तरात झोपणार आहे.
हा गार पडलोय पक्का.
सगळे गारटलेत, कुडकुडलेत कुडकुडले. बाय. चला बाय आता.
पार्ट मला पण घे ना. आम्ही पार्टी करून आलेलो आहे, आता मजा आली जाम भारी.
एकदम गार, सगळे झोपणार आहेत एकदम टनाटून.
आता घरी जाऊन उद्या जा- कामाला चालू जातील सगळे.
थंडीमुळे सगळे गारटलेत आणि सगळे जाऊन असे गार झोपणार आहेत. तुम्ही पण बघत राहा.
कुछ ठंडी नहीं थी भाई, भाई कुछ ठंडी नहीं थी, कुछ ठंडी नहीं थी.
हा?
ये लोग के नखरे थे और कुछ नहीं, कुछ ठंडी नहीं थी,
जा. तू माहिती एच पीचा घेऊन आला पेट्रोल पंपवरचा स्वेटर.
कुछ नहीं पहना भी नहीं था ना, समझा.
जाऊ रे, जाऊ दे आता. चला बाय गाईस, तुम्ही पण झोपा आणि आम्ही पण झोपतो आता.
तुमच्या.
ये.